BLW news network आले आहे आंध्र प्रदेश येथील चन्नमल्लिकार्जुन येथे. चन्नमल्लिकार्जुन येथे जाऊन आपण कर्दळीवन या ठिकाणी म्हणजेच अक्कमहादेवी यांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या ठिकाणी जात आहोत. आपण पाहत आहोत रोपवेनी आपल्याला दरीत उतरायचे आहे, ज्या ठिकाणी कृष्णा नदी आहे व पुढील प्रवास हा आपल्याला पाण्यातनं म्हणजेच बोटीने करायचा आहे.
नमस्कार. आज BLW news network Srisailam Andhra Pradesh येथे आलेला आहे आणि आपण जो हा सर्व परिसर पाहतो आहोत सध्याला, तो परिसर अक्कमहादेवी या शरणीच्या गुहेकडे जाणारा तो परिसर आहे. पहिल्यांदा सुरू आपण याच नदीने जवळपास आता 16 किलोमीटरचा प्रवास आपल्याला या जहाजातून करायचा आहे आणि पूर्ण आता इथून आपल्याला अक्कमहादेवी याविषयी सांगत असताना 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपामध्ये जी लोकशाहीची स्थापना केली, त्या अनुभव मंटपामध्ये ज्या 770 शरण शरणी होत्या त्यापैकी 70 शरणी या स्त्रिया होत्या, त्यातली ही अक्का महादेवी अतिशय महत्त्वाची शरणी आहे. आणि कल्याण क्रांतीच्या पूर्वीच अक्का महादेवी ही श्रीशैलमच्या या अरण्यामध्ये इथं आल्यानंतर त्यांनी साधना केलेली आहे. त्यांची अनेक वचनं उपलब्ध आहेत आणि निश्चितच मलाही त्याची खरं तर उत्सुकता आहे की एवढ्या घनदाट जंगलामध्ये कुठलेही साधनं नसताना 12व्या शतकामध्ये कशा पद्धतीनं अक्का महादेवीनं ही आध्यात्मिक उंची खऱ्या अर्थाने प्राप्त केलेली आहे, त्याचाही आपल्याला आढावा घ्यायचाच आहे. आणि हे सर्व घेत असताना आपल्याला आता बोटीनं प्रवास करायचा आहे. जवळपास 16 किलोमीटर प्रवास हा नदीतनं होईल आणि हे सर्व दृश्य तुम्हाला BLWच्या या चॅनलवर पाहायला भेटतील आणि त्यानंतर मग आपल्याला गुहेकडे प्रस्थान करायचं आहे. आता आपण कृष्णा नदीने प्रवास करतो आहोत. हा संपूर्ण निसर्गाचा हा आविष्कार आपण पाहतो आहोत. अक्कमहादेवी या 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वराच्या अनुभव मंटपामध्ये झालेली थोर शरणी जगन्माता अक्का महादेवीच्या गुहेकडे आपण आता जात आहोत. BLW news नेटवर्कच्या वतीने हे सर्व दृश्य आपण पाहताना हे सर्व आपण पाहतोय. कृष्णा नदीतून हा जवळपास 16 किलोमीटरचा हा सर्व प्रवास. हीच कृष्णा नदी पुढे कर्नाटकमध्ये कुडल संगम येथे घटप्रभा, मलप्रभा आणि कृष्णा या तीन नदीच्या संगमावर विश्वगुरु महात्मा बसवेश्वर यांचं ऐक्यस्थळ आहे. आणि त्याच कृष्णा नदीच्या काठावर कर्दळी वनामध्ये अक्का महादेवीची गुहा. खरं तर 1000 वर्षापूर्वीचा हा निसर्ग कसा असेल याची जर आपण कल्पना केली तर त्यावेळेसची ती भयावह परिस्थिती आणि अशा परिस्थितीमध्ये आध्यात्मिक सर्वोच्च उंची गाठण्यासाठी, आध्यात्मिक आराधना करण्यासाठी अक्का महादेवी पहिल्यांदा सुरू कल्याणवरून श्रीशैलम, श्रीशैलम नंतर तिथून जवळपास 16 ते 18 किलोमीटर नदीतनं पुढे कर्दळी वनामध्ये अक्का महादेवी जाते, तिथे साधना करते आणि या भारताच्या मातीला सर्वोच्च असं अध्यात्म या जगन्मातेनं दिलेलं आहे. हे आपण सर्व पाहतो. आजूबाजूला हा सर्व डोंगरी भाग, उंचा उंच डोंगर रांगा, त्यामध्ये हिरवाईनं नटलेली ही सर्व दृश्य, ही वसुंधरा. आणि कृष्णा नदीचा हा काठ, ज्या नदीतल्या पाण्यानं अनेक शेतकऱ्यांचं आयुष्य सुजलाम सुफलाम होतं. हा पुढे प्रवास चालूच राहील आणि त्यानंतर हा प्रवास संपल्यानंतर आपण अक्का महादेवी यांच्या मुख्य गुफेकडे आपण जाणार आहोत. त्या गुफेच्या सर्व तिथला इतिहास सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आता आपण मेन अक्का महादेवी यांच्या गुफेकडे जात आहोत. हा संपूर्ण परिसर आता आपण पाहणार आहोत. आताच आपण जहाजामधून बोटीने प्रवास केला आणि आता उतरल्यानंतर मेन गुफेकडे आपण सर्वजण जाऊया. ही सर्व जे आहेत यात्रेकरू, आपला इतिहास जाणून घेण्याची त्यांची उत्सुकता आणि हे सर्वजण येत आहेत. आणि आपण आता मेन गुफेकडे आपण चाललोय. आता ह्या सर्व पायऱ्या चढत गेल्यानंतर आपल्याला अक्का महादेवी ज्यांनी तपश्चर्या केली, खरं तर श्रीशैलम येथे त्यांचं वास्तव्य होतं आणि त्यानंतर अक्का महादेवी जवळपास 16 ते 18 किलोमीटरचा हा नदीचा प्रवास आणि मन एकाग्र करण्यासाठी, ध्यानधारणा करण्यासाठी पूर्वीच्या काळी हे जे मोठी महान विभूती होऊन गेलेले आहेत ते सहसा अरण्याचा, वनाचा आधार घेत असत आणि म्हणून अक्का महादेवीने सुद्धा श्रीशैल्यम नंतर इथे या अरण्याचा, कदळी वनाचा हा आधार घेतला आणि या अरण्यात येऊन त्यांनी ध्यानधारणेसोबतच, तपश्चर्येसोबतच त्यांनी जे काही आपली मानवी मूल्याची मूळ संस्कृती आहे आणि सुखाचं जे शाश्वत सत्य आहे, समाधानाचं जे शाश्वत सत्य आहे, ते शोधण्याचा नक्कीच प्रयत्न केला. माणसाचं जीवन हे अनमोल आहे आणि ते जीवन खऱ्या अर्थाने परिपूर्ण व्हावं यासाठी काही मूल्याचं आचरण माणसाने केलं पाहिजे. जसं महात्मा बसवेश्वराचंच एक सप्तशील आहे, नको करू चोरी, नको करू हत्या, नको करू क्रोध, नको बोलू मिथ्या, नको मारू फुशारकी, नको उलट हेटाळणी, हीच अंतरंग शुद्धी, हीच बहिरंग शुद्धी, हीच आमच्या कूडल संगम देवास प्रसन्न करण्याची रीत पहा. हे जे माणसाचं शाश्वत मूल्य आहे, हे मूल्य तपश्चर्या केल्याशिवाय येणार नाही. हे मूल्य फार मोठा आराधनेचा हा खरं तर भाग आहे आणि हे चिरंतर टिकणारं मूल्य आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य असतील, जोपर्यंत माणूस या पृथ्वी तलावर असेल, तोपर्यंत या मूल्यावर जर माणूस चालला तरच माणसाच्या आयुष्यामध्ये सुख येणार आहे. आपण सर्वजण सुखाच्या पाठीमागे लागलोत, पण नेमकं सुख कुठं आहे हे शोधण्याचं काम या महान विभूतीने 1000 वर्षापूर्वी त्या काळात केलेलं आहे. आणि अशा ठिकाणी आल्यानंतरच खरं तर जीवन कळतं, निसर्ग कळतो. अतिशय रम्य असा हे सगळं आपण इथून पुढे पाहत पाहत मुख्य गुफेकडे जाऊया. आपण अक्का महादेवी यांच्या मुख्य गुफेच्या जवळ आलेलो आहोत. हा सगळा वर दगडाचं जर आपण शिल्प पाहिलं तर हे नैसर्गिक खरं तर शिल्प तयार झालेलं आहे आणि इथेच अक्का महादेवी यांनी अशक्य अशी तपश्चर्या केली आणि ज्यातनं त्यांना आज आपण जगतमाता म्हणून त्या पदवीने सन्मानित करून खरं तर त्यांना ओळखलं जातं. आणि इथे 1000 वर्षापूर्वी ही माऊली येते, तपश्चर्या करते आणि त्यातनं जे काही वचन साहित्य तयार झालेलं आहे ते साहित्य आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपण अभ्यासतो, वाचतो, चिंतन करतो. यानंतर मुख्य गुफा आपण पाहूया.
अक्का महादेवी यांनी ज्या गुफेमध्ये तपश्चर्या केली तीच ही मुख्य गुफा. या गुफेमध्ये 1 किलोमीटर आपल्याला चालत जावे लागते व आतमध्ये संपूर्ण असा अंधार आहे. आजही त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था होऊ शकत नाही. या ठिकाणी आपल्याला प्रकाशासाठी आपल्याजवळ असलेले मोबाईलचे टॉर्च किंवा बॅटरीचा उजेड जो गाईड असतो आपल्याला आतमध्ये घेऊन जाणारा, तो आपल्याला त्याची व्यवस्था करून देतो. त्याच्या मागे मागे 1 किलोमीटरपर्यंत आपल्याला या गुफेतनं जावं लागतं. समोर गेल्यानंतर ज्या ठिकाणी अक्का महादेवी तपश्चर्याला बसलेल्या होत्या तोच हा ओटा, म्हणजे तेच हे ठिकाण. त्या जागी आज छोटेसे असे शिवलिंग स्थापन केलेले आहे. एका वेळेला एकच व्यक्ती आतमध्ये जाऊन या शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकतो. तर पाहत आहोत आपण BLW news नेटवर्कवरनं ज्या ठिकाणी अक्का महादेवी यांनी बसून एका ठिकाणी 12 वर्ष तपश्चर्या केली होती तेच हे ठिकाण कर्दळीवन येथील तपश्चर्या गुफा.
आपण आता हे बाहेरून सर्व गुफा पाहत आहोत. खरं तर हे जर आपण पाहिलं तर हे निसर्ग आपण जे पाहतो आहोत अप्रतिम असं हे सगळ्या गोष्टी, ही सर्व फार मोठी दगडी कमान ही नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे. जवळपास 20 फुटाच्या वर ही पूर्ण दगडी कमान आहे. हे सर्व निसर्ग अक्का महादेवी इथे येऊन त्यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि हे सर्व पाहिल्यानंतर निश्चितच अगदी मन सुन्न होतं. ते आपण बाहेरून हे सर्व पाहतो आहोत. मध्ये या गुहेतून मध्ये गेल्यानंतर एक शिवलिंग आहे, ज्या शिवलिंगाच्या जवळ अक्का महादेवी यांनी तपश्चर्या केली अशा पद्धतीचा हा इतिहास आहे. हे सर्व टुरिस्ट पाहायला आलेले.